नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser Lokneeti. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, अनालायझरचं ॲप डाउनलोड करा. इंडी आघाडीवरती काही टीका केली की त्यांचे समर्थक भडकून उठतात आणि आम्हाला वाटले तशा शिव्या देतात. आम्ही परत परत हा मुद्दा मांडतो आहोत की केवळ आता इंडी आघाडी म्हणून नव्हे, यापूर्वीसुद्धा महागठबंधन असा प्रयोग केला होता आणि त्याच्या आधीसुद्धा UPA 1, UPA 2, संयुक्त पुरोगामी आघाडी, युनायटेड प्रोग्रेसिव्ह फ्रंट अलायन्स, हे सगळे ड्रामे करून झाले होते. आणि ह्याचं मूळ कुठे माहिती आहे का, की 2004ला लोकसभेची निवडणूक Congress ने एकट्यानं लढली होती. पंचमढीच्या मध्य प्रदेशमधल्या Congress च्या अधिवेशनात एकला चलोरेचा नारा सोनिया गांधींनी दिला होता. भाजपपेक्षा 7-8 तुमच्या जागा जास्त आल्या आणि आता भाजपच्या विरोधातले सगळे एकवटले, डाव्यांनी ह्यांना पाठिंबा दिला म्हणून ते UPA तयार झालं निवडणुकीच्या निकालाच्या नंतर. परत एकदा लक्षात घ्या, सत्तेवर असलेले तेव्हाचं जे NDA होतं त्याच्या विरोधामध्ये UPA नावाची आघाडी तयार झालेली नव्हती. Congress स्वतंत्र होती, एकला चलोरेचा नाराही दिला होता, पण केवळ भाजपला सत्ता मिळू द्यायची नाही म्हणून डाव्यांनी ह्यांना पाठिंबा दिला, म्हणून ती आघाडी तयार झाली निवडणुकीच्या नंतर. जर त्याचा पायाच असा नकाराचा असेल तर ते टिकणार कसं, हे आमचं 2004चंच म्हणणं आहे. म्हणजे आजपासून 21 वर्षापूर्वींची परिस्थिती मी तुम्हाला सांगतो आहे. त्याच्यानंतर 2009च्या ज्या लोकसभा निवडणुकी झाल्या त्याच्यामध्ये UPA जे काही होतं निवडणुकीच्या नंतर ते फुटलं, डाव्यांनी पाठिंबा काढून घेतलेला होता. अमेरिकेबरोबर जो अणुकरार केला मनमोहन सरकारनी आणि ठाम राहिले त्याच्यावरती, डाव्यांनी पाठिंबा काढून घेतला. इतकंच नाही तर त्यांना मूळ डाव्यांचे असलेले सोमनाथ चटर्जी त्या ह्याच्या काय लोकसभेच्या सभापतीपदी बसले होते, त्यांनाही पक्षातून काढून टाकलं, कारण की त्यांनी राजीनामा दिला नव्हता. म्हणून की त्यांची भूमिका अशी होती की सभापती हा पक्षाच्या सगळ्या धोरणाच्या चौकटीच्या बाहेर असतो, तेव्हा तुम्ही मला त्याच्यामध्ये मोजू नका. पण हे हट्टी म्हणजे 2009ची जी काही लोकसभा निवडणूक झाली तेव्हाही तथाकथित UPA नावाची गोष्ट होती ती शिल्लक राहिलेली नव्हती, नव्याने UPA तयार झालं, बरं तेही ठीक आहे. 2014ची निवडणूक सगळ्यांना माहिती आहे काय झालं, काय व्हायचं ते, त्याच्या ठिकऱ्या ठिकऱ्या उडाल्या. NDA म्हणजे भारतीय जनता पक्षाचं सरकार स्वतःच्याच बहुमताने, त्याला पाठिंबा देणारे बाकीचे होते, ती गोष्ट वेगळी. आता मी तुम्हाला हे जे आत्ताचं जे नाटक आहे इंडिया आघाडी, त्याच्या आधीचा महागठबंधनचा एक प्रयोग 2018मध्ये कर्नाटकात झाला होता.
कर्नाटकामध्ये कुमारस्वामी, HD Kumaraswamy यांना मुख्यमंत्री करायचं होतं म्हणून बाकीच्यांनी पाठिंबा दिला का, तर भाजपचा होऊ द्यायचा नाही म्हणून. त्याच्यानंतर काय झालं सगळ्यांना माहिती आहे, तेही सरकार कोसळलं. तेव्हाच्या महागठबंधनचा पतंग उडण्याआधीच लुटला गेला असं आम्ही एक शीर्षक तेव्हा Video नव्हते तेव्हा मी व्लॉग लिहायचो त्याच्यावरती केलेलं होतं. 2019चे इलेक्शन सगळ्यांना माहिती आहे. आणि आता 2024च्या आधी जी काही इंडिया आघाडी केली होती नावापासूनच अडचण होती आणि आमच्या नावानं ओरडणारे हे सांगत नव्हते की INDI इंडी आणि पुढं जे ए होतं ते अलायन्स म्हणजे आघाडीसाठी होतं. म्हणजे एक ते इंडी आघाडी असं नाव होतं किंवा नुसतं इंडिया म्हणावं लागतं. नुसतं इंडिया म्हणलं तर त्याचा अर्थ भारत होतो, ते वेगळंच होतं काहीतरी परत. असो, हे सगळं आत्ता आठवायचं कारण म्हणजे आत्ताच्या ज्या विधानसभेचे निकाल लागले संपूर्ण भारतभर मिळून 4 राज्यात एकूण 5 फक्त विधानसभेच्या जागांच्या पोटनिवडणुका झाल्या. तशी ते एकूण ही संख्या किरकोळ आहे, फार काही मोठा आकडा नाहीये. पण आम्ही ह्याची दखल कशासाठी घेत आहोत की जी बोंब Congress ने केली होती, नरेंडर सरेंडर नावानं ज्या पद्धतीचा घाणेरडा प्रचार, विकृत असा प्रचार स्वतः राहुल गांधींनी केलेला होता, निवडणूक आयोगावरती बोंब केलेली होती. आता या 5 पैकी 4 जागा इंडिया आघाडीतल्या पक्षांना मिळाल्या. तुम्ही आता म्हणणार आहेत का की EVM खराब आहे म्हणून? तुम्ही आता म्हणणार आहे का निवडणूक आयोग मॅनेज झालेलं आहे म्हणून? आणि ह्याच्यातला जो मुद्दा आता आम्हाला उपस्थित करायचा की ज्याच्यासाठी मी तुम्हाला पार 2003-4 पासूनचा संदर्भ सांगतोय Congress चा एकला चलो रे, इंडिया आघाडी नावाचं काही मुळात तयार झालेलंच नाहीये. हे कडबोळं आहे, त्याच्यातले पक्ष एकमेकांच्या विरोधात आहेत. कारण की ह्याच्यातल्या या 5 पैकी 4 जागा ह्यांनी आपसामध्येच लढलेल्या आहेत. त्याच्यामध्ये भाजप कुठे राजकीय ताकद म्हणून नव्हताच, एका ठिकाणी होता, 2 ठिकाणी होता. त्याच्यापैकी एका ठिकाणी ते जिंकले, दुसऱ्या ठिकाणी त्यांचा आमदार नव्हताच नाही तरी पण इंडिया आघाडीतला दुसरा पक्ष जिंकला आम आदमी पक्ष. केरळमधलं उदाहरण सांगतो, एक एक जागा तुम्ही बघा. केरळमधल्या मुस्लिम बहुल असलेल्या त्या विधानसभा मतदारसंघातून Congress चा उमेदवार निवडून आला. तिथे 2 नंबरला LDF left democratic फ्रंटचा उमेदवार आहे. त्यांचा आरोप आहे हा की यांनी मुस्लिमांचं सगळं लांगुल चालन कसं केलेलं आहे ते. भाजपचा तो उमेदवार तिथं 3 नंबरला, राजकीय ताकद म्हणून काहीच नव्हतं. पंजाबमधली गोष्ट आहे, तिथं आम आदमी पक्षाचा उमेदवार जिंकला, Congress चा उमेदवार 2 नंबरवरती गेला. तो विजय अरोडा जो होता, जो खासदार होता, त्याला आता त्यांनी विधानसभेची निवडणूक लढवायला लावली. त्याची जागा रिकामी झाली की तिथे स्वतः केजरीवाल किंवा अजून कोणीतरी राज्यसभेवर जाईल. अरे पण Congress चं काय झालं? आणि आश्चर्य म्हणजे त्या ठिकाणी भाजपला मिळालेली मतं Congress च्या जवळपास बरोबरची आहेत. तिसरी जागा होती तृणमूल Congress ची पश्चिम बंगालमधली, त्या ठिकाणी 1 नंबरला ते निवडून आले, ठीक आहे. 2 नंबरला भाजप आहेत. हे ज्यांनी डाव्यांबरोबर युती केली होती ते Congress वाले 3 नंबरला आहेत तिथे.
गुजरातमध्ये 2 जागा होत्या. एक जागा जी भाजपची होती, राखीव मतदारसंघ होता, तो भाजपने जिंकला. दुसरा जो आहे गोपाल इटालिनो काहीतरी नाव आहे त्यांचं, त्यांनी ती जागा आम आदमी पक्षाची होती, त्यांच्या उमेदवारांनी भाजपमध्ये गेला, त्याला जवळपास म्हणजे तिची ती चाल पूर्णपणे त्याचा पराभव करून पुन्हा तिथे आम आदमी पक्षाचाच आमदार निवडून आला. जागा आम आदमी पक्षाची होती, आम आदमी पक्षाची कडेच गेली ती. त्यांचा उमेदवार आपल्याकडे घेऊन सुद्धा भाजपला काही फायदा झाला नाही, भाजपला फटका आहे निश्चित. पण तिथं Congress चं काय झालं? ह्या 5 पैकी 4 जागी इंडिया आघाडीतले विविध पक्ष, तृणमूल Congress 1, स्वतः Congress 1 आणि आम आदमी पक्ष 2 निवडून आलेले. आणि हे सगळे आपसात त्यांचे त्याच्यामध्ये फक्त एक तेवढी गुजरातमध्ये, कारण की 2 नंबरला तिथे भाजप आहे. म्हणजे बाकीच्या 3 जागा आम आदमी पक्ष, Congress आणि तृणमूल Congress यांनी दुसरा जो हरवलेला पक्ष आहे तो इंडिया आघाडीतलाच पक्ष आहे ना. 5 मधल्या फक्त 2 ठिकाणी लढत इंडिया आघाडी आणि भाजप यांच्यात झाली. त्याच्यातली एक भाजपने जिंकली, भाजपची असलेली, आणि दुसरी जागा आम आदमी पक्षाची होती, आम आदमी पक्षानं जिंकली. Congress चं काय झालं या सगळ्या ह्याच्यामध्ये? राहुल गांधीच्या नेतृत्वाचं काय झालं? नरेंद्र सरेंडर नावाची बोंब केली होती, त्याचं काय झालं? हा प्रश्न उपस्थित होतोय ना आता. हे कडबोळं जसं महात्मा फुलेंनी तेव्हा आरोप केलेला होता की 18 पगड जाती म्हणजे काय एकमय असं हिंदू समाज नाहीये, हे 18 धान्याचं कडबोळं आहे, म्हणजे ते एकमेकांमध्ये मिसळत नाहीत. त्याच पद्धतीनं आता इंडिया आघाडी म्हणजे हे काही एकमय अशी काय आघाडी नसून हे एक वेगवेगळ्या पक्षांचं कडबोळ आहे आणि तेही आपसामध्ये लढायला लागलेत पुन्हा. खरं तर उदाहरणार्थ तृणमूल Congress ची जागा असेल तर त्या ठिकाणी Congress ने त्यांना पाठिंबा द्यायला अडचण काय होती? केरळमध्ये समजा Congress ची जागा असेल तर डाव्यांनी सुद्धा त्यांना पाठिंबा दिला असता आणि भाजप त्यांच्या विरोधात लढला असता, भाजपला किती कमी मतं मिळो, पण लोकांमध्ये संदेश तर गेला असता. पण तसं होणं शक्य नाही, कारण तिथं प्रत्यक्ष डावे सत्तेवरती आहे. पंजाबमध्ये Congress आणि आम आदमी पक्ष एकमेकांच्या विरोधात आहेत, ते कसं काय एकत्र येतील? आता गुजरातमधला सगळ्यात मोठा आश्चर्यकारक असा निकाल आहे की ज्या आम आदमी पक्षाला तुम्ही दुय्यम समजलं होतं, तुम्ही म्हणजे Congress वाल्यांनी म्हणतोय मी, अडचण Congress आणि आम आदमी पक्ष अशी आहे, Congress आणि तिथं तृणमूल Congress अशी आहे, Congress विरुद्ध डावे अशी आहे. म्हणजे ह्या 3 राज्य, त्याच्यातलं भाजप बाजूला ठेवा, त्याच्या ठिकाणी एक भाजप सत्ताधारी, उरलेले तुम्ही विरोधक, आपसात काही का असेल. पण बाकीच्या 3 राज्यामध्ये सत्तेवरती कोण आहे? इंडिया आघाडीतले पक्ष आहेत आणि त्याच्या विरोधात कोण लढतंय? इंडिया आघाडीतलाच पक्ष लढतो आहे. म्हणजे हा जो आरोप 2018च्या त्या महागठबंधनमध्ये तुम्ही जो प्रयोग केला होता, HD Kumaraswamy यांच्या मुख्यमंत्री पदाला तुम्ही पाठिंबा दिला होता जास्त आमदार असताना, त्याच्यामधून Congress चा संघर्ष समोर आला, आमदार नाराज झाले, 15 आमदारांनी राजीनामे दिले, ते सरकार कोसळलं, त्याच्यानंतर भाजपचं सरकार आलं, तेही नंतर विधानसभेमध्ये जाऊन तुम्ही आलात, पण त्याच्यामधल्या ज्या कुरबुरी आणि बाकीच्या सगळ्या गोष्टी समोर आल्या, त्याच्यातून Congress स्वतःच्या पायावरती धोंडा का पाडून घेत आहे?
आता केरळमध्ये विधानसभा निवडणुका आहेत, पश्चिम बंगालमध्ये विधानसभा निवडणुका आहेत, पंजाबच्या थोड्याशा उशीर आहेत समजा. पण ज्या आम आदमी पक्षाला Delhi मध्ये त्यांचा पराभव होण्यासाठी एका अर्थाने Congress ने मदत केली असा आरोप केला जातो, त्या आता आम आदमी पक्षाने प्रत्यक्ष जी दुसऱ्या नंबरची जागा गुजरातमधली Congress ची होती ती आता स्वतः जिंकायला सुरुवात करून असं जाहीर त्यांनी केलेलं आहे की भाजपला खरा पर्याय राष्ट्र आहे, आम आदमी पक्षच आहे, Congress नाही. त्याच्यामुळं ह्या सगळ्या म्हणजे छोटीशी अगदी किरकोळ निवडणुकी खरं तर ही संपूर्ण भारताच्या तुलनेने विचार केला तर 5 विधानसभा म्हणजे काहीच नाही, पण ह्याच्यामधून Congress ची स्वतःची किरकिरी जी झालेली आहे ती सगळी इंडिया आघाडीतली ती समोर आलेली आहे. आणि हे वारंवार सांगितलं जात होतं, टीका करणाऱ्यांना तुम्ही लक्ष द्यायचं नाही, देऊ नका, काय आम्हाला काही फरक पडत नाही. प्रत्यक्षामध्ये आता तुमचं जे हाल होऊन बसलेले आहेत, गुजरातमध्ये राहुल गांधींनी बोंब करून सांगितलं होतं की लीक केलेलो, अरे काय लिहून घ्यायचं, एक जागा गेली भाजपला, एक जागा गेली आम आदमी पक्षाला, तुमचं काय, आधे उधर आधे इधर बाकी मेरे पीछे आवाज झालं ते. केरळमध्ये उलट आता Congress ला जागा जिंकून किरकिरी ही झालेली आहे की जर डाव्यांना एकदा कळलं की हे अशा पद्धतीनं वागतायत म्हणल्याच्या नंतर त्यांचा जो काही शेवटचा गड शिल्लक राहिलेला आहे केरळ, तो वाचवण्यासाठी म्हणून उरलेल्या ठिकाणी उद्या जर ह्या कम्युनिस्टांनी असा निर्णय घेतला की नाही आम्ही इंडिया आघाडीत राहू शकत, तर तुम्ही काय करणार आहात? कारण की त्यांचं अस्तित्वच तिथं पणाला लागलेलं आहे. आम आदमी पक्षाची हीच बोंब आहे की त्यांचं Delhi गेल्याच्या नंतर पंजाबच त्यांच्या हातातलं राज्य आणि त्याच्यामध्ये जर अडथळा Congress च असेल तर ते Congress ची युती करणार नाहीत. तृणमूल Congress ने तर मागच्याच लोकसभा निवडणुकीला जाहीर केलं, जी काय आघाडी ते पश्चिम बंगालच्या बाहेर, इथं आम्हीच फक्त, आणि त्यांनी ते सिद्ध केलं या पोटनिवडणुकीमध्ये जागा जिंकून. म्हणजे ह्या पोटनिवडणुकीतला तर केरळ वगळता असा एक गंमतशीर निकाल लागलेला आहे की सत्ताधाऱ्यांच्या बाजूनं कल लागलेले आहेत किंवा जो कोणी आमदार आहे तोच सगळ्याच्या पाचीच्या पाची जागी ज्या पक्षाचा आमदार होता तोच निवडून आलेला आहे. म्हणजे कुठलाही फारसा बदल करायची लोकांची तयारी नाही. मग असा अर्थ असेल तर राहुल गांधींनी जी बोंब केलेली होती इंडिया आघाडीच्या नावानं, जी काही त्या फुटलेल्या भांड्यामध्ये फुटक्या मडक्यामध्ये परत परत पाणी भरणं चाललं होतं किंवा फुटक्या फुग्यामध्ये हवा भरणं चाललं होतं, ते काही होताना दिसत नाहीये. ह्या 5 विधानसभेच्या निकालावरून किती एकूण सगळ्याच्या तुलनेमध्ये किरकोळ जरी असले तरी लिटमस टेस्ट ज्याला म्हणतो आपण, जे त्याचं म्हणजे चाहूल लागते पुढं काय होणार आहे ते, त्याच्यातून इंडिया आघाडीतले पक्ष कुठल्याही कारणानं एकत्र राहतील असं दिसत नाही. इथेच थांबूयात. धन्यवाद.